तुकोबरायच्या वंशामध्ये जन्माला आले, त्या वंशाचे पूर्वज विश्वंभर बाबा आहे. कोणी? विश्वंभर बाबा. जगद्गुरु तुकोबरायची जिथून वंशावळ सुरू झाली, विश्वंभर बाबा जगद्गुरु तुकोबरायचे मूळ आद्य पुरुष आहे. जगद्गुरु तुकोबरायचं नाव, वडिलाचं नाव बोलोबा आहे आणि आईचं नाव कनकाई. थोडं लक्ष द्या, फक्त थोडी शांतता ठेवा. जगद्गुरु तुकोबरायच्या वडिलाचं नाव बोलोबा आहे आणि आईचं नाव काय आहे? कनकाई. बोलोबा पंढरपूरला जायचे आणि पंढरपूरहून घरी आल्यानंतर दारातूनच म्हणायचे, ए कनकाई, ए कनकाई, अगं ऐकलंस का? काय त्या पंढरपूरचं वातावरण होतं ग, काय ते महाराज लोकन, काय त्या फुगड्यान, काय तो आनंद. खरं सांगू कनकाई, तुला असं वाटत होतं घरी येऊच नाही. हे सगळं ऐकल्यानंतर कनकाई साहेबाच्या डोळ्याला धारा लागायची. कनकाई साहेब विचार करायच्या, मालक 15 दिवसाला पंढरपूरला जाता हो, मला एकदा तर पंढरपूरला घेऊन चला. मला बसणाऱ्या सर्व जाणकार मंडळीला एक छोटासा प्रश्न विचारायचा आहे. विश्वंभर बाबापासून तर बोलोबापर्यंत जर नित्य तुकोबरायची पंढरपूरची वारीची परंपरा होती, मग कनकाई साहेबाला पंढरपूरला का नेत नव्हते? शास्त्र असं सांगतंय, महिलांसारखं भाविक, महिलांसारखं धार्मिक या जगामध्ये दुसरं कोणीच नाहीये. आज सुद्धा परमार्थामध्ये जर पाहिलं तर महिलांची संख्या जास्तच आहे महाराज. ज्ञानेश्वरीला महिला जास्त आहे का पुरुष जास्त आहे बाबाजी? महिलाच जास्त आहे. भागवत चालू आहे 2-3 ठिकाणी, महिला जास्त आहे का पुरुष जास्त आहे? बिचाऱ्या कुठेही पुढे. श्रद्धा, महिलांसारखी श्रद्धा कोणाच्याच अंतकरणामध्ये नाहीये. पण शास्त्राने महिलांच्या ठिकाणी एक दोष सांगितलेला आहे. तुम्ही म्हणसाल महाराज कोणता दोष आहे? त्या कोणत्याही देवाने काही ना काही मागितल्याशिवाय राहत नाही. बोलोबान विचार केला, येईल जर पंढरपूरला घेऊन जाऊ आणि जर काही पांडुरंगाला मागितलं तर माझ्या वंशाला बट्टा लागल्याशिवाय राहणार. रडायला लागल्या कनकाई साहेब, ओ मालक ऐका ना, तुमच्या गळ्याची शपथ घेते, काय कमी केलं हो तुमच्या पांडुरंगाने मला? अहो 12 गावची जहागिरी आहे, 350 एकर जमीन आहे, सोनं नाणं हिरे माणिक मोती नोकर चाकर सगळं काही आहे, फक्त एवढंच ना मालक माझ्या पोटी संतान नाही. बोलोबा म्हणले, हीच गोष्ट तू पांडुरंगाला म्हणशील म्हणून तुला पंढरपूरला नेत नाहीये. हो नाही हो नाही करता नेण्यासाठी तयार झाले. कोणी किती जरी बहादर असलं तरी बायकोचं ऐकावं लागतं बरं नागेश महाराज लोकांना, बरोबर आहे का नाही? कितीही ज्ञानी कीर्तनकार असू द्या, फक्त तो कीर्तनात कीर्तनात ब्रह्मज्ञान सांगतो. अहम ब्रह्मास्मी तत्वमशी प्रज्ञानाम ब्रह्म. ब्रह्माच्या गप्पा कीर्तनात करतं, घरी गेलं बायको म्हणते भोप्या अहम ब्रह्मास्मी. नो चॅलेंज आहे तिथं, काहीच नाही, ऐकावंच लागतं ना मला. आता भगवान शंकरासारख्याचं जर बायको ऐकत नव्हती तर आजकालच्या शंकरांनी अपेक्षा करायची नाहीये. बोलबा म्हणले काही हरकत नाही, पण तुला शपथ आहे माझी, पांडुरंगाला काही मागू नको. कनकाई साहेब रडायला लागला, मालक तुमच्या गळ्याची शपथ घेऊन सांगते, तुमच्या वंशाला बट्टा लागला असं कोणतंही कार्य मी करणार नाहीये. मुक्काम दर मुक्काम करत पंढरपूरला पोहोचले. चंद्रभागेचं स्नान झालं. चंद्रभागेचं स्नान झाल्यानंतर बोलोबा परत आपल्या पत्नीला म्हणतात, ए कनकाई, पांडुरंगाला काही मागू नको. रागच आला होता नवऱ्याचा, काव घरापासून टुमणं लावलं, काही मागू नको, काही मागू नको, काही मागू नको, काय कमी केलंय तुमच्या देवाने मला? 12 गावची जहागिरी आहे, 350 एकर जमीन आहे, सोनं नाणं हिरे माणिक मोती नौकर चाकर सर्व काही आहे, फक्त एवढंच ना माझ्या पोटी लेकरू नाही. हीच गोष्ट पांडुरंगाला मागायची. पुंडलिकरायचं दर्शन झालं, चोखोबरायच्या पायरीचं दर्शन घेतलं, नामदेवरायच्या पायरीचं दर्शन घेतलं. आणि स्त्रियांची बारी वेगळी आणि पुरुषांची बारी वेगळी.
आणि स्त्रियांच्या बारीमध्ये कनकाई साहेब निघाल्यानंतर बोलबोबाने परत हात जोडले, ओ कनकाई माय, तुझ्या पाया पडतो, पांडुरंगाला काही मागू नको. मालक तुमच्या गळ्याची शपथ घेते, आपल्या वंशाला बट्टा लागेल असं कोणतंही कार्य करणार नाही. पहिल्यांदा पांडुरंगाच्या दर्शनाला आले होते. ओ पांडुरंगाचं ते गोड स्वरूप, खरं सांगू का, मी नारदाच्या गादीवर सांगतो, या जगातली सगळ्यात सुंदर व्यक्ती जर कोण असेल तर माझा देव आहे महाराज. देवापेक्षा या जगात सुंदर कोणीच नाहीये. त्या भगवंताचं ते स्वरूप पाहिल्यानंतर कनकाई साहेबाच्या डोळ्याला धारा लागल्या, किती गोड येतो. भागवतकार वर्णन करतात, बरहा पीडम नटवर वपू कर्णयो कर्णिकारं बिभ्रतवासम कनक कपिशं वैजयंती च माला. अरे काय देवाची बुद्धी आणि काय देवाचं डोकं आहे महाराज. इथं जेवढे काही मंडळी तुम्ही आलेले, एकाची हेअरस्टाईल एकासारखी नाहीये, एकाचं नाक एकासारखं नाही, एकाचे डोळे एकासारखे नाही, एकाचं बघणं एकासारखं नाहीये. विचार करा ना तुम्ही, इथं जेवढे काही मंडळी आले सगळ्यांचेच थोबाड जर सारखेच असतील किती मोठा प्रॉब्लेम झाला असता. प्रॉब्लेम नसता झाला, घरून येताना पाटी टाकावं लागली असती गळ्यात, MH 12, MH 13, MH 14. कठीण आहे ना. सगळेच जर आपण सारखे असतो तर माझ्यासारख्या गरिबाने कीर्तन केलं असतं, बुका घेऊन दुसराच गेला असता, अवघड झाला असता ना महाराज. एखाद्याने डिपॉझिट केले असते, बॅलन्स घेऊन दुसराच गेला असतं. देव हुशार आहे महाराज. एकाचा चेहरा एकासारखा नाहीये, एकाचं बोलणं एकासारखं नाही, एकाची हेअरस्टाईल एकासारखी नाहीये. अरे जगाचा मालकासारखा हुशार माणूस या जगामध्ये कोणीच नाहीये आणि त्याच्यासारखा सुंदर तर जगात कोणीच नाही महाराज. एका हिंदी कवीचं वर्णन खूप सुंदर बोलतोय तो पहा. नाम तुम्हारा तारणहारा, कब तेरा दर्शन होगा, जिसकी रचना इतनी सुंदर, अरे वो कितना सुंदर होगा, वो कितना सुंदर होगा. सुंदरतेचं जर वर्णन करायला गेलो तर सर्व साधू संतांचे प्रमाण आपल्याला सापडतील. राजस सुकुमार मदनाचा पुतळा. नाथ बाबा तर एका ठिकाणी एवढं गोड वर्णन करतात, एक नाथ बाबाची गवळण किती सुंदर आहे पहा. माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे, माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे.
माझे आचडे बचडे छकुडे माझे आचडे बचडे छकुडे.
आवाज कमी कर याचा. माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे, माझे आछडे बछडे छकुडे गरादे रुपडे.
माझे
पागळू घालते कुछडे, पांगळू घालती कुचडे, माझे आछडे बछडे छकुडे गराते रुपडे, माझे आछडे बछडे छकुडे गराते रुपडे.
माझे
हो, भगवंताचं वर्णन करायला गेलं तर देवाचा स्वभावच महाराज असा आहे. पाहिली या वेद लावी बैसे जीवे चढून. एकदा का त्याला पाहिलं की तुकोबाराय सांगतात, हरिणे माझे हरिले चित्त भारवित. मला जरी नाही आठवलं तरी आमचे सर्व मंडळी, मै भुली घर जाने बाट गोरस बेचेन आई हाट. एकदा का त्या भगवंताला पाहिलं, कहा पकटारू देखे अनेरा, देखे तो सब वहीने घेरा. एकदा त्याला पाहिलं की त्याचा स्वभाव येतो, माणसाचं मन असं खेचून घेतो. पाहिला पाहिला नंदाचा नंदन हा, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन,
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, बोला बोला, तेने वेधियले मन,
तेने वेदियल मन, तेने वेदियल मन,
हा तेने वेधियले मन, तेने वेधियले मन, तेने वेधियले मन,
तेने वेदियल मन, तेने वेदियल मन, तेने वेदियल मन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
पाहिला पाहिला नंदाचा नंदन, पाहिला पाहिला नंदाचा नंदन.
भगवंताचं ते गोड स्वरूप पाहिल्यानंतर <laughs> कनकाई आई साहेबाच्या डोळ्याला धारा लागल्या आणि कनकाई आई साहेबाचं तोंड बंद आहे, फक्त मनातल्या मनात विचार चालू आहे. काय चालू आहे? मनातल्या मनात. <laughs> सगळे ऑफलाईन कार्यक्रम चालू आहे, ऑनलाईन बंद. तोंड बंद आहे आणि मनातल्या मनात विचार करायला लागल्या, देवा किती सुंदर आहे रे तू, किती अभागी आहे मी, किती पापिनी आहे. विश्वंभर बाबापासून तर माझ्या मालकापर्यंत म्हणजे बोलोपापर्यंत नित्य तुझे पंढरपूरचे वारकरी असताना पहिल्यांदा तुझं दर्शन झालं. किती गोड आहे रे देवा, असं वाटतं तुझ्यापासून जाऊच नाही. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या, जिव्हे गोड तीन अक्षराचा रस, अमृत जया सफिके पुढे. पण मनातल्या मनात विचार चालू आहे, तोंड शांत आहे. आलाच कनकाई आई साहेबाच्या मनात विचार, ओ ओ देवा ऐका ना, तोंडा नाही म्हणलं बरं, तोंडान म्हणलं नाही, कोणाला म्हणलं, मनातल्या मनात चालू, ओ ओ देवा किती दिवस वारी करायची आता, त्यांनाही चालणं होत नाही, त्यांचेही गुडघे दुखायला लागले, माझंही वय झालं. ओ ओ पांडुरंगा ऐका ना, माझा वंश वाढावा म्हणून नका मुलगा देऊ, माझा वंश वाढावा म्हणून नका एखादा वारकरी माझ्या पोटी जन्माला घालू, पण तुझी वारी खंडित होणी म्हणून एखादा वारकरी पोरगं दिलं पाहिजेत का नाही? हे मनात आलं, कुठं आलं? अहो देव नाचायलाच लागला ना. देवाचा स्वभाव आहे मनाचे संकल्प. अरे बसणाऱ्या सर्व मंडळाला माझा एक प्रश्न आहे, मनात आलेलं जर माझ्या पांडुरंगाला कळतंय तर तुम्हाला आणि मला देवाला तोंडावर मागण्याची काय गरज आहे? अरे तो तर तुमच्यापेक्षा हजार पट हुशार आहे ना. जब दंत नाही थे तो दूध दिलाया, तुमच्या तोंडामध्ये दात नव्हते तेव्हा तुमच्या आणि माझ्या आईच्या स्तनामध्ये जगाच्या मालकानं दुधाची निर्मिती केलेली आहे. तुमच्या तोंडात दात नव्हते त्यावेळेस काय केलंय त्यानं? तुमच्या आणि माझ्या आईच्या स्तनामध्ये दुधाची निर्मिती केलेली आहे. आणि मग दात नसताना जर दूध निर्मिती करायची ताकद त्या जगाच्या मालकात आहे तर दात आल्यानंतर तुमच्या जेवणाची व्यवस्था होणार नाही का हो? पण आपलं काय झालं, आपला विश्वास नाहीये ना देवावर. आणि माझी विनंती गड्यांनो, तुम्ही फक्त विश्वास त्याच्यावर ठेवा. तेरी बिगडी हो तेरी बिगडी बनाएगा, विश्वास जरूरी है. विश्वास ठेवा त्या जगाच्या मालकावर. मी नारदाच्या गादीहून तुम्हाला आव्हान करतो, निश्चित तुमची संसाररूपी नौका पैल तीराला गेल्याशिवाय राहणार नाहीये. आपला विश्वास कमी पडतोय महाराज. आणि विश्वास तो करी स्वामीवरी सत्ता. जर सत्ता तुम्हाला करायची असेल तर विश्वास ठेवावाच लागेल ना. बाजाराला जात असताना लेकरांना कधीच आपल्या बापाची करंगळी नाही पकडायची. अकोल्याचा बाजार आहे, बाजाराला चालले ना, यात्रेला चालले ना, जत्रेला चालले तर लेकरांना बापाची करंगळी नाही पकडायची. हुशार लेकराने आपला हात बापाच्या हातात द्यायचा. करंगळी जर पकडसाल तर गर्दीमध्ये तुमच्याकडून करंगळी सुटण्याची शक्यता आहे. एखादी नाली आली, उडी मारण्याला गेले तर करंगळी सुटण्याची शक्यता आहे. पण तुमचा हात जर देवाच्या हातात देसाल तर मी पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, कितीही मोठी गर्दी असू द्या आणि कितीही मोठा गतिरोधक असू द्या, कितीही मोठी नाली असू द्या, तुमचा बाप तुमचा हात सोडणार नाहीये. फक्त हात बापाच्या हातात द्या. कोणाच्या द्या? संसार करणाऱ्या माणसाने हात कोणाच्या हातात द्यायला पाहिजे? एक तर संताच्या हातात द्यायला पाहिजे, नाही तर देवाच्या हातात. आणि त्या देवाला विनंती केली पाहिजे, नाव किनारे लगाओ प्रभुजी, नाव किनारे लगाओ
प्रभुजी, नाव किनारे लगाओ प्रभुजी, नाव किनारे लगाओ
प्रभुजी, नाव किनारे लगाओ प्रभुजी, नाव किनारे लगाओ
प्रभुजी, नाव किनारे लगाओ प्रभुजी, नाव किनारे
नदिया गहरी नाव पुराणी। डूबत जहाज तरा, हे डूबत जहाज तरा, हे डूबत जहाज तरा, हे डूबत जहाज तरा, हे डूबत।